करण आपल्या वडिलांच्या खोलीत जातो. त्याचे वडील धवितजी भावना म्हणजेच करणची आई हिच्या फोटोसमोर उभे असतात. हे पाहून करण क्षणभर तसाच थिजून जातो. कारण तोच फोटो त्याच्याकडे तेव्हा आला होता जेव्हा त्याची आजी म्हणजे भावनाची आई शेवटचा श्वास घेत होती. धवितजी फोटोसमोर उभं राहून बोलतात. माहितीये भावना, आपला मुलगा आता इतका यशस्वी झालाय की मला माझ्याच जेटमधून परदेशात घेऊन चाललाय. जर तू आज जिवंत असतीस तर किती आनंदी झाली असतीस. हे बोलून ते रडू लागतात. हे ऐकून करणच्या डोळ्यातही अश्रू येतात. पण तो स्वतःला सावरून वडिलांच्या जवळ जातो आणि म्हणतो, पप्पा, आई कुठेच गेली नाहीये, ती आपल्या जवळच आहे. असं म्हणून तो हृदयाकडे बोट दाखवतो. धवित करणकडे पाहतात. त्याच्या डोळ्यांमध्ये त्यांना भावना दिसते. कारण करणच्या काळ्या खोल डोळ्यात भावना झळकत होती, ज्या डोळ्यांवर धवित एकेकाळी जीव ओवाळून टाकायचे. काही क्षण तसेच गेले. मग धवित उठून म्हणाले, मी ठीक आहे, फक्त दोन मिनिटं द्या, मी वॉशरूममधून येतो. करण त्यांना थांबवायचा प्रयत्न करतो, पण धवित त्यांचं ऐकत नाहीत आणि वॉशरूममध्ये जातात. थोड्या वेळानं जेव्हा ते वॉशरूममधून बाहेर येतात तेव्हा करण हुश्श करत म्हणतो, पप्पा, तुम्ही ठीक आहात ना? धवित म्हणाले, हो, मी ठीक आहे. चला आता निघूया, नाहीतर उशीर होईल. ते घराबाहेर निघतात. जरी धवित चालू शकत नव्हते तरी स्वतःच्या हातानं व्हीलचेअर चालवत ते बाहेर पडतात. करण मनात विचार करतो, पप्पा, तुम्ही आईला आठवत होतात, पण आज मी त्या लोकांना जिवंत सोडणार नाही ज्यांच्यामुळं तुम्हा दोघांना एकमेकांपासून दूर व्हावं लागलं. मी आज त्यांचं अस्तित्वच संपवून टाकीन. असं म्हणत तो घरातून बाहेर पडतो. ते तिघं घराबाहेर पडतात. बॉडीगार्ड धवितजींना वेगळ्या कारमध्ये बसवतात, कारण ते करण आणि अंजलीच्या खाजगी क्षणात अडथळा आणू इच्छित नव्हते. म्हणूनच धवितजींनी स्वतःच सांगितलं होतं की ते वेगळ्या कारमधून एअरपोर्टला जातील. सर्वजण आता कारमध्ये बसले होते. ड्रायव्हर्सनीही आपापल्या सीट घेतल्या आणि मग सर्व गाड्या वाऱ्यासारख्या निघून गेल्या. थोड्या वेळातच ते एअरपोर्टवर पोहोचले. धवितजींना कारमधून उतरवायला करण स्वतः गेला. अंजलीही त्याच्यासोबत चालली. बाहेर आल्यावर तिघंही एकत्र जेटमध्ये चढले. करण आपल्या वडिलांना एका खास रूममध्ये घेऊन गेला आणि त्यांना आरामासाठी बिछाण्यावर झोपवलं, जेणेकरून त्यांच्या कंबरदुखीला आराम मिळावा, कारण खूप वेळ बसून राहिल्यानं त्यांना त्रास होतो. वडिलांना झोपवल्यावर तो अंजलीकडे येतो. अंजली शांतपणे विमानाच्या खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. तिच्या मनात विचारचक्र सुरू होतं. तिला कधीच वाटलं नव्हतं की आयुष्य असं वळण घेईल. करण तिच्या शेजारी येऊन बसला आणि म्हणाला, काय झालं? तू खूप गहन विचारांमध्ये आहेस.
अंजली हलकंसं हसत म्हणाली, काही नाही, फक्त हेच विचार करत होते की जर तुम्ही माझ्या आयुष्यात आला नसतात तर माझं आयुष्य कसं असतं. असं म्हणत अंजली त्याच्याकडे पाहते. करण ते ऐकून तिच्याकडे पाहतो आणि हळूच म्हणतो, देवानं मला सांगितलं होतं करण, अंजली नावाच्या मुलीच्या आयुष्यात तू जायचं, कारण तिला तुझी गरज आहे आणि म्हणून मी तुम्हाला माझ्या आयुष्यात सामील करून घेतलं. हे म्हणत तो तिच्याकडे पाहून प्रेमानं हसतो. अंजली म्हणाली, तुमचं हे मजाक करणं बंद करा. करण तिला हलक्यानं जवळ घेतो आणि म्हणतो, आज आपण भारताबाहेर जातोय, मग हे सगळे विचार भारतातच ठेवून चल. आता फक्त आपल्या पुढील आयुष्याचा आनंद घे. करण इतका जवळ आला की अंजलीला श्वास जोरात होऊ लागला. करणलाही तिचा तो श्वास जाणवत होता. करण हळूहळू तिच्या ओठांच्या जवळ झुकतो, मग तिचे ओठ आपल्या ओठामध्ये बंद करून घेतो. तो तिला अलगद प्रेमानं किस करतो. थोड्या वेळानं अंजलीचा श्वास गडबडू लागल्यानं तो तिला हळुवारपणे सोडतो. आपल्याला तिथं पोहोचायला बराच वेळ लागेल, तोपर्यंत जरा आराम करून घ्या, करण म्हणतो. असं म्हणून तो अंजलीला हलकंच उचलून एका खोलीत घेऊन जातो. तिथे तिला बेडवर झोपवून तो निघू लागतो. तेवढ्यात अंजली त्याचा हात पकडून म्हणते, तुम्हीही थोडा आराम करून घ्या. करण फक्त हम्म असं उत्तर देतो आणि तिच्या शेजारी येऊन झोपतो. अंजली त्याच्या बाहुपाशात शिरते आणि त्याच्यात गुंतून झोपून जाते. करण तिच्या कपाळावर हात फिरवत हलकेच तिला शांत झोपवतो. काही वेळानं अंजली गाढ झोपून जाते. करण तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन देतो आणि मग तिथून बाहेर निघून जातो. सुमारे चार तासांनंतर करण परत अंजलीच्या खोलीत येतो आणि तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, जान उठ, आपण पोहोचायला आलो आहोत. अंजली झोपेतच थोडीशी कुरकुर करते आणि मग डोळे उघडते. करण तिचे विस्कटलेले केस कानामागे करत म्हणतो, जान फ्रेश होऊन ये, थोड्याच वेळात आपण एअरपोर्टवर लँड होणार आहोत. अंजली वॉशरूममध्ये जाते. करण उठतो आणि आपल्या वडिलांच्या खोलीत जातो. दवितजी जागे झालेले असतात आणि वॉशरूममधून फ्रेश होऊन बाहेर येत असतात. ते उठण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात त्यांचा तोल जाऊन ते पडण्यास होतात. पण करण वेळेवर त्यांना पकडतो. पप्पा, तुम्ही ठीक आहात ना? करण काळजीपूर्वक विचारतो आणि त्यांना व्हीलचेअरवर बसवतो. हो, मी ठीक आहे, फक्त थोडं. धवीत बोलता बोलता थांबतात. ते चुपचाप बसून घेतात कारण त्यांचे पाय दुखत असतात. करण त्यांना घेऊन बाहेर येतो. अंजलीही आता फ्रेश होऊन बाहेर आलेली असते. तेवढ्यात पायलटचं अनाउन्समेंट होतं, कृपया सर्वांनी आपापल्या सीटवर बसावं, विमान लँडिंगसाठी सज्ज आहे. तिघंही आपापल्या सीटवर बसतात.
थोड्याच वेळात विमान लँड होतं. थोड्या वेळात दरवाजा उघडला जातं. करणचे बॉडीगार्ड धवितजींना शांतपणे खाली उतरवतात. करण आणि अंजलीही त्यांच्यासोबत खाली उतरतात. करणची माणसं ब्लॅक कार्स घेऊन आलेले असतात. सर्वजण त्या कार्समध्ये बसतात. काही वेळात गाड्या एका जंगलाच्या दिशेनं वाळवंटात जातात. सुमारे एका तासानंतर ते एका जुन्या खंडहराजवळ पोहोचतात. करण आपल्या पप्पांच्या जवळ जातो आणि त्यांना आरामात घेऊन एका गुहेकडे चालू लागतो. गुहा पार केल्यानंतर एक लांब गलियारा दिसतो. ते तिघंही त्या गलियारामधून चालू लागतात. जसा जसा ते आत जातात तसे काळ्या पोशाखातील बॉडीगार्ड्स त्यांच्या आजूबाजूला उभे राहू लागतात. काही अंतरावर एक बंद दरवाजा दिसतो. करण त्याच्या समोर उभा राहताच तो दरवाजा आपोआप उघडतो. दरवाजा उघडताच आतून एक थंड, काटा आणणारी झुळूक येते, ज्यामुळं अंजलीच्या अंगाचा ठोका चुकतो आणि तिच्या अंगावर शहारे येतात. आत एका खोलीत चार माणसं नग्नावस्थेत खुर्चीवर बसवलेली असतात. त्यांच्या शरीरावर असंख्य जखमा असतात, इतक्या की काही ठिकाणी फक्त हाडं उरलेली दिसत होती. करण आपल्या वडिलांच्या जवळ जाऊन म्हणतो, पप्पा, हे आहेत तुमचे गुन्हेगार, ज्यांनी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, ज्यांच्यामुळं आई आणि अंजलीचा जीव गेला. धवितजी प्रथम हे दृश्य पाहून हादरतात. मग स्वतःला सावरून म्हणतात, अशा लोकांना जिवंत राहण्याचा अधिकार नाही. तू त्यांना आधीच नरकासमान शिक्षा दिलीये. आता मी फक्त एवढंच म्हणेन, यांना या नरकातून मुक्त कर. जी पप्पा. करण फक्त एवढंच म्हणतो. त्या चौघांनाही मरणाचीच वाट बघत होते. धवितजींना पाहून ते चकित झाले, पण त्यांच्यात एवढंही बळ उरलेलं नव्हतं की ते विचारू शकतील, तुम्ही जिवंत कसे? करण बंदूक घेऊन येतो. ती आपल्या वडिलांच्या हातात देतो. पप्पा, हे घ्या. ही शिक्षा तुम्ही स्वतः द्या. धवितजींच्या हातून हे घडत नव्हतं. ते हे टाळू पाहत होते. पण करण त्यांना धीर देतो. शेवटी धवित ट्रिगर दाबतात. पहिली गोळी भुवनला लागते. मग उरलेल्या तिघांनाही एक एक करत गोळ्या झाडल्या जातात. सर्वांचा अंत होतो. नंतर करण, अंजली आणि धवित तिथून बाहेर पडतात आणि थेट एका सेव्हन स्टार हॉटेलमध्ये पोहोचतात. आज धवितचा सूड पूर्ण झाला होता. तो स्वतःला खूप नशीबवान समजत होता, कारण इतक्या उंच इमारतीवरून पडूनही तो वाचला होता. आपल्या मुलाच्या माध्यमातून त्याचा सूड पूर्ण झाला होता. आता त्यांचं एकच स्वप्न उरलं होतं, आपल्या गावी परत जाऊन स्वतःला निर्दोष सिद्ध करणं. कारण त्या चौघांनाही ठार मारण्याआधी त्यांच्याकडून सर्व सत्य कबूल करून त्याचा व्हिडिओ तयार करण्यात आला होता, ज्याच्या मदतीनं धवित सगळ्यांसमोर स्वतःचा खरा चेहरा उघड करू शकणार होता. सध्या ते दुबईमधल्या सर्वात महागड्या आणि अलिशान हॉटेलमध्ये थांबले होते, जेथे पोहोचणं प्रत्येकाच्या आवाक्याबाहेरचं होतं.
ते बुर्ज खलिफाच्या सर्वात वरच्या मजल्यावर होते, जिथून संपूर्ण दुबईचं सौंदर्य एका नजरेत सामावलं जातं. धवित आपल्या खोलीत होता आणि भावनाच्या फोटोकडे पाहत म्हणतो, भावना, जर तू आज जिवंत असतीस तर किती बरं झालं असतं. आज त्या सगळ्यांना त्यांच्या पापांची शिक्षा मिळाली आणि आपल्याला आपला मुलगाही परत मिळाला. आणि तुला माहीत आहे, आपल्या मुलानं लग्नही केलं आहे. पण मी ठरवलंय की गावात परतल्यावर मी त्यांच्या लग्नाचं मोठ्या थाटामाटात पुन्हा एकदा आयोजन करीन. तेवढ्यात दरवाजावर एक हलकीशी टकटक झाली. धवित आपल्या ठाम आवाजात म्हणतो, या, आत या. दरवाजा उघडतो आणि करण अंजलीसोबत आत येतो. करण आपल्या आईच्या फोटोकडे पाहतो आणि भावूक होतो. तो आपल्या वडिलांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो. धवित त्याला अश्रूत पाहून स्वतःलाही आवरू शकत नाहीत आणि तेही रडायला लागतात. अंजली त्या दोघांनाही थांबवत नाही, कारण तिला वाटत होतं की हे अश्रूच त्या दोघांचं दुःख हलकं करू शकतात. थोड्या वेळानं धवित शांत होतो. तो करणचे केस हलकेच कुरवाळतो आणि म्हणतो, बेटा, जे व्हायचं ते झालं. आता ते परत येणं शक्य नाही. भावना आपल्या आजूबाजूला नाही, पण आपल्या हृदयात ती नेहमीच जिवंत राहील. करणही आता शांत झाला होता. तो आपल्या वडिलांना घट्ट मिठी मारून म्हणतो, पप्पा, मला सोडून जाऊ नका प्लीज. जर तुम्हीही निघून गेलात तर मी जिवंत. तो हे बोलत असतानाच धवित त्याचं वाक्य तोडतो, मी आता कुठेही जाणार नाही. मी कायम तुझ्यासोबत आहे. काही वेळ दोघं गप्पा मारतात. मग तिघं मिळून एकत्र जेवण करतात. धवितजींना औषध देऊन करण आणि अंजली त्यांच्या खोलीत परत जातात. आजचा दिवस खूपच थकवणारा होता. प्रवास, भावना, सगळंच. अंजली कपडे घेऊन वॉशरूममध्ये जाते. करण आपल्या लॅपटॉपवर काहीतरी काम करू लागतो. काही वेळानं अंजली वॉशरूममधून बाहेर येते आणि करणच्या चेहऱ्यावर तणाव पाहते. काय झालं? ती विचारते. आपल्या कंपनीचं एक फॅशन शो आहे, जिथे आपले प्रोडक्ट्स लाँच करायचे आहेत. ते चार दिवसांनी होतं, पण आता उद्याच करावं लागणार आहे. पण तुम्हीच तर म्हणालात की इव्हेंट चार दिवसांनी आहे. अंजली थोड्या भावहीन स्वरात म्हणते. आपल्याला उद्याच भारतात परत जावं लागेल. हे आपल्या सगळ्यांसाठी आणि विशेषतः तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. करण बोलतो, पण मग अचानक थांबतो. का? काय विशेष? अंजली आश्चर्यानं विचारते. तुम्ही आता विश्रांती घ्या. मी थोडं ऑफिसचं काम करतो. तुम्ही झोपा. करण तिला हळूच बेडवर उचलून झोपवतो. पण मला. अंजली काही बोलायच्या आतच करण तिला हलकं झोपवत म्हणतो.
हे दोन दिवस विश्रांती घ्या, कारण त्यानंतर तुमचा वेळसुद्धा संपेल आणि माझा संयमही. करण तिला आपल्याजवळ ओढतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्यासमोर असता तेव्हा मी स्वतःला आवरू शकत नाही. अंजलीच्या चेहऱ्यावर लाज स्पष्ट दिसत होती, पण ती धाडस करून म्हणते, आज मी तुम्हाला थांबवणार नाही. हे ऐकताच करणचं अंग जणू सळसळून उठतं, कारण आज पहिल्यांदाच अंजलीनं स्वतःहून त्याला आपल्याजवळ येऊ दिलं होतं. आता स्वतःवर ताबा ठेवणं करणसाठी अशक्य होतं. करण अंजलीच्या अगदी जवळ गेला आणि तिच्या नाकावर हलकासा किस करत म्हणाला, खरंच? अंजली काहीच बोलली नाही, फक्त डोळ्यांनीच होकार दिला. तिचा हा इशारा मिळताच करणच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. हो, तो आनंदी का होऊ नये, कारण आज पुन्हा तो अंजलीच्या जवळ जाणार होता. पण यावेळी ती पूर्ण शुद्धीत होती आणि तिची पूर्ण संमतीही होती. करण अंजलीच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतो. तिला आपल्या मिठीत घेतो आणि हळूच उचलून बेडवर नेतो. तो तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवतो आणि तो क्षण जणू स्थिरावतो. करण हळूहळू तिचे कपडे अलगद बाजूला करत जातो. त्याच्या हाताचा स्पर्श आता अंजलीच्या छातीवर होता. तो त्या भागाला प्रेमानं सहलावत हलकासा दाब देत होता, ज्यामुळं अंजलीच्या ओठांवरून सुस्कारा बाहेर पडत होता. तिच्या प्रत्येक श्वासानं करण अधिक बावरत चालला होता. करणचे स्पर्श आता हळूहळू तिच्या खालच्या भागाकडे सरकत होते. अंजलीचे श्वास अधिक गडद होत होते. तिची संमती, तिची जवळीक आणि तिच्या देहाची प्रतिक्रिया करणसाठी कोणताही संयम न ठेवता आली होती. करणनं आपले कपडे काढून साईडला ठेवले आणि अंजलीचेही दोन्ही कपडे अलगद दूर केले. आता तो तिच्या शरीरात आपलं अस्तित्व घेऊन शिरतो. अंजलीच्या ओठातून थोडासा वेदनेचा सुस्कारा बाहेर पडतो. तू ठीक आहेस ना? गरज असेल तर आपण नंतर करू. करण काळजीनं विचारतो. अंजली लाजून म्हणते, मी ठीक आहे, तुम्ही सुरू ठेवा. करण काही न बोलता फक्त तिच्या कपाळावर एक शांत प्रेमळ किस घेतो. तिला मिठीत घेतो आणि ब्लँकेट ओढून त्यात दोघंही अलगद गुंतून जातात. सुमारे दोन तासांनी करण अंजलीपासून अलग होतो. अंजली पूर्णपणे थकलेली असते आणि ती तशीच झोपून जाते. करण वॉशरूममध्ये जाऊन शॉवर घेतो. बाहेर येतो तेव्हा पाहतो अंजली अजूनही शांत झोपली आहे. तो जवळ जाऊन टिश्यूनं तिच्या शरीरावरचे उरलेले चिन्ह स्वच्छ करतो. अंजली झोपेत असली तरी तिला जाणवतं कुणीतरी हळुवारपणे तिची काळजी घेतंय. करण तिला नाईट ड्रेस घालतो आणि पुन्हा तिच्या शेजारी जाऊन झोपतो.
सकाळी. आज अंजलीची झोप लवकरच पूर्ण होते. तिला जाणवतं की करण तिला कमरेतून घट्ट धरून झोपला आहे. ती त्याच्याकडे पाहून हसते आणि किस करायला पुढे झुकते. पण त्याआधीच करणचे डोळे उघडतात. अ अ मी. अंजली गोंधळलेली, लाजलेली थोडी मागे सरकते. करण हसत म्हणतो, कृपया सुरू ठेवा. मी डोळे वेळेआधीच उघडले. जर उघडले नसते तर निदान एक किस तरी मिळाला असता. हे ऐकून अंजली तिथून पळून जावं असं वाटू लागतं. पण करणची पकड अधिक घट्ट होते. तो तिला आपल्याकडे ओढतो आणि म्हणतो, मला गुड मॉर्निंगवाला किस पाहिजे. अंजली संकोचलेली असते. ती हळूहळू पुढे झुकते आणि करणच्या गालावर एक हलकासा किस करते आणि पटकन बाथरूममध्ये पळते. करण तिची ही लाजलेली घाई पाहून गालातल्या गालात हसतो आणि मग उठून आपल्या वडिलांच्या रूममध्ये जातो. धवितजींची खोली. धवितजी जागे झालेले असतात. ते आंघोळ वगैरे आटोपून कपडे घालायला सज्ज असतात. करण मागून येतो आणि त्यांना मिठी मारतो. पप्पा, तुम्ही बसा, मी तुम्हाला शर्ट घालतो. बेटा, मी स्वतः करू शकतो, काही होत नाही, धवितजी म्हणत असतात. पण करण मध्येच म्हणतो, पप्पा, मी घालत आहे ना, तुम्ही लहान मुलांसारखं हट्ट का करता? करण त्यांच्या शर्टची बटणं लावतो, शूज घालून देतो आणि स्टाफला कॉल करून ब्रेकफास्ट मागवतो. त्यानंतर करण त्यांच्याच बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होतो. बाहेर येऊन तो म्हणतो, पप्पा, मी जरा येतो. जा बेटा, धवितजी पेपर वाचत म्हणतात. करण आणि अंजलीची खोली. करण आपल्या खोलीत परत येतो. अंजली आंघोळ करून कपडे घालत असते. अचानक दरवाजा उघडतो आणि ती घाबरते. तिला क्षणभर वाटतं कोण आलं, पण समोर करण असतो. तिला हायसं वाटतं. करण तिला पाहतो आणि म्हणतो, आज साडी का घालतेस? मन होतं, पण बघा ना, मला नीट घालता येत नाहीये. अंजली साडी दाखवत म्हणते. करण तिच्याजवळ जात म्हणतो, दे मी घालून देतो. तुम्हाला साडी नेसवायला येते का? अंजलीनं मिश्किलपणे विचारलं. बहुधा येते, ये इकडे, करण हसत म्हणाला आणि तिला एका ठिकाणी उभं करत म्हणाला. थोड्याच वेळात करण तिला साडी नेसवायला लागला. तो साडीच्या कोपऱ्यांना सुरेख पद्धतीनं फोल्ड करत होता आणि कधीकधी जाणूनबुजून अंजलीच्या कमरेला स्पर्श करत होता, ज्यामुळं अंजली हलकीशी सैरभैर होत होती. साडी नेसवून झाली तेव्हा करण तिला आरशासमोर नेत म्हणाला, पहा कशी वाटते आहे. अंजली आरशासमोर उभी राहून स्वतःला पाहत होती. करणने खरोखरच खूप सुंदर आणि नीटनेटकी साडी नेसवली होती. करण तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतो आणि वॉशरूममध्ये जातो. शॉवर घेतल्यावर बाहेर येतो, कपडे घालतो आणि अंजलीसोबत आपल्या पप्पांच्या रूमकडे निघतो. थोड्याच वेळात तिघांनी एकत्र नाश्ता केला. यानंतर सर्वजण बाहेर फिरायला निघाले.
करण तर कायमच आपल्या बिझनेससाठी देशोदेशी फिरतच असायचा, पण यावेळेस तो आपल्या वडिलांना आणि पत्नीला खास वेळ द्यायला घेऊन आलेला. त्यांनी सर्वप्रथम बुर्ज खलिफा पाहिलं आणि मग दुबईमधील अनेक प्रसिद्ध स्थळं फिरली. दुपार उलटून गेली होती. करण त्यांना एका मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेला. थोड्याच वेळात तिघांनी जेवण पूर्ण केलं आणि आता ते एअरपोर्टकडे रवाना झाले. एअरपोर्टवर मीडियाची मोठी गर्दी जमली होती. त्यामुळं बॉडीगार्ड्सनी तिघांनाही मागच्या रस्त्यानं आत नेलं. करण, अंजली आणि धवितजी आपल्या प्रायव्हेट जेटमध्ये गेले. पायलटने सर्वांना आपापल्या सीटवर बसायला सांगितलं. करण काही क्षणात विमान टेक ऑफ होणार होतं. सर्वांनी आपल्या केबिनमध्ये विश्रांतीसाठी स्थानं घेतली. दिवसभर फिरल्यामुळे सगळेच थकलेले होते. सुमारे चार तासांनी विमान भारतात उतरतं. व्ही I P गेटमधून बाहेर आल्यावर त्यांचा चालक नितीन आधीच गाडीसह तिथं उभा होता. करण बाहेर येताच नितीन पुढे येतो. Hello sir. Hello Nitin. Karan फक्त एवढंच म्हणतो. Hello madam. Nitin अंजलीकडे पाहत म्हणतो. हॅलो भैया. अंजली हसून म्हणते आणि गाडीत बसते. Hello sir. धवितजीही गाडीकडे जातात. थोड्याच वेळात तिघं घरी पोहोचतात. खूप रात्र झाली होती. ते विमानातच काहीसं खाऊन घेतलं होतं. त्यामुळं थेट आपापल्या खोलीत गेले. धवितजी आंघोळीसाठी गेले. करणही आपल्या रूममध्ये जाऊन शॉवर घेतो. शॉवरनंतर तो अंजलीला म्हणतो, तू पण शॉवर घे आणि आराम कर. मला थोडं महत्त्वाचं काम आहे. मी स्टडी रूममध्ये असेन. जी. अंजली फक्त एवढंच म्हणते आणि तीही आंघोळीसाठी बाथरूममध्ये जाते. स्टडी रूममध्ये करण दार उघडतो तर तिथे नितीन आधीच त्याची वाट बघत असतो. करण सोफ्यावर बसत विचारतो, काय झालं? आपला प्लॅन यशस्वी झाला का? हो सर. त्याच्या कंपनीचे सगळे मॉडेल आपण दुहेरी किमतीत खरेदी केले. आता त्याच्याकडे एकच मॉडेल शिल्लक आहे, रितिका. राहू दे ती. आता त्याच्याकडे काही पर्याय उरले नाहीत. पाहू पुढे काय करतो तो. करण विचारमग्न होत म्हणतो, ठीक आहे, तू जाऊ शकतोस. करण लॅपटॉपमध्ये काम करत म्हणतो. नितीन निघून जातो. करण कामात इतका गर्क होतो की सुमारे रात्री तीन वाजता तो उठून आपल्या रूममध्ये परततो. तिथं अंजली लहान मुलासारखी गाढ झोपलेली असते. तिला पाहून करणच्या चेहऱ्यावर एक शांत प्रेमळ हास्य उमटतं. तो तिला आपल्या मिठीत घेतो आणि तिच्याच बाजूला झोपतो. सकाळी अंजली उठते तेव्हा ती एकटीच असते. ती पटकन फ्रेश होऊन खाली जाते. धवितजी पेपर वाचत बसलेले असतात. अंजली त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेते. बेटा, करणने सांगितलंय आज संध्याकाळी तयार राहा, एक पार्टी आहे. जी. अंजली म्हणते आणि किचनमध्ये जाते. थोड्याच वेळात ती नाश्ता बनवते आणि डायनिंग टेबलवर ठेवते. धवितजींना बोलावते, त्यांना प्रेमानं खाऊ घालते, दवा देते आणि मग आपल्या रूममध्ये परत जाते. तिची रूम. अंजली आपल्या भावाला कॉल करते.
हॅलो राहुल, कसा आहेस? मी छान आहे दीदी, तुम्ही कशा आहात? मी पण छान आहे, अंजली प्रेमानं उत्तर देते. खूप वेळ दोघांचं बोलणं होतं. नंतर अंजली उठते आणि तयार व्हायला लागते, कारण आजच्या पार्टीसाठी ती काहीतरी वेगळं उठून दिसणारं घालायचं ठरवते. अंजली अर्ध्या तासात तयार होते. ती अजून बाहेर पडायच्या तयारीतच असते, तेवढ्यात दोन मुली तिच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात, मॅडम, आम्ही तुमचा मेकअप करायला आलो आहोत. मग मागून नितीन येतो आणि हातात एक बॅग देत म्हणतो, मॅडम, आज ही ड्रेस सरांनी खास तुमच्यासाठी पाठवली आहे, कृपया हीच परिधान करा. असं म्हणत तो निघून जातो. ड्रेस खूपच शानदार आणि राजेशाही असतो. अंजली तो ड्रेस घालते आणि मेकअप करवायला बसते. रेडी झाल्यावर ती बाहेर येते. सगळे घरातील नोकर तिच्याकडे पाहत असतात. ती लाल रंगाच्या ड्रेसमध्ये जणू काही अप्सरेसारखी भासत होती. ती गाडीत बसते आणि थोड्याच वेळात गाडी एका मोठ्या आलिशान हॉटेलसमोर थांबते. गाडी थांबताच चहूबाजूंनी बॉडीगार्ड्स तिला कव्हर करून आत नेतात. ती आत गेल्यावर तिला एका खास खोलीत नेलं जातं, जिथं करण आधीच तिची वाट पाहत असतो. करण तिच्याजवळ येतो, तिच्या कपाळावर एक हळूवार किस घेतो आणि म्हणतो, आज मी तुला एक खास सरप्राईज देणार आहे. करण तिचा हात हातात घेतो आणि तिला घेऊन बाहेर जातो. तो तिला एका खास जागी बसवतो, जिथे फक्त करणचे बॉडीगार्ड्स असतात. पार्टी सुरू होते. थोड्याच वेळात एक फॅशन रॅम्प वॉक शो सुरू होणार असतो, जिथं करणच्या डिझाईन्स प्रेझेंट केल्या जाणार होत्या. अर्जुन स्टेजवर येतो आणि सर्वांचं स्वागत करतो. सगळेजण टाळ्यांचा कडकडाट करतात. मॉडेल्स एक एक करत स्टेजवर यायला सुरुवात करतात, पण अचानक एक विचित्र गोष्ट घडते. फक्त एकच मॉडेल तिथे उभी असते, बाकी कुठेच दिसत नाहीत. अर्जुन चकित होऊन रितिकाकडे जातो आणि विचारतो, बाकीच्या मॉडेल्स कुठे गेल्या? मला काय माहीत, रितिका कडवटपणे उत्तर देते. तो धावत आत जातो आणि पाहतो, तिथं कुठलंच मॉडेल नाही. सगळे कपडे आणि दागदागिने तसेच पडून असतात. अर्जुनकडे आता काहीच पर्याय उरत नाही. तो स्टेजवर येतो आणि सगळ्यांची माफी मागतो. पण करण स्टेजवर येतो आणि एक मोठी घोषणा करतो, आजपासून अर्जुनची कंपनी कपूर कंपनीने टेकओव्हर केली आहे. हे ऐकून अर्जुन आणि रितिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. ॲग्रीमेंटनुसार हे खरं होतं आणि करणनं खूप मोठी रक्कम गुंतवली होती. त्याच्या दुप्पट नव्हे तर दहापट रक्कम परत करणं अर्जुनच्या आवाक्याबाहेर होतं. तो पराभूत होऊन खुर्चीवर बसतो. रितिकाचाही चेहरा उतरलेला असतो. करण पुन्हा बोलायला लागतो, तर आज या आनंदात मी आणखी एक आनंद तुमच्याशी शेअर करणार आहे. भेटा माझ्या सुंदर पत्नी मिसेस अंजली कपूर यांना.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. अर्जुन आणि रितिका दोघंही अवाक होऊन अंजलीकडे पाहतात. आता त्यांना सगळं कळून चुकतं, हे सगळं अंजलीसाठी, तिच्या न्यायासाठी केलं गेलं होतं. पण आता ते काहीच करू शकत नव्हते. रितिकाचं करिअर संपुष्टात आलं होतं. जिथे ती काम करत होती तिथून तिला काढून टाकलं गेलं होतं, कारण तिनं चेअरमनशी उद्धटपणे वागणूक केली होती. ती अर्जुनच्या जोरावर परत येण्याचा प्रयत्न करत होती, पण आता तिला पुन्हा संधी मिळणं अशक्य होतं. करण अंजलीची ओळख सर्वांना करून देत असतो. त्याचवेळी रितिकाचा संपूर्ण परिवार, तिचे वडील, आई आणि बहीण पार्टीत हजर असतात. ते अंजलीला इतक्या मोठ्या व्यक्तीसोबत पाहून सावधपणे आपलं खोटं प्रेम दाखवत तिच्याजवळ येतात. बेटा, इतके महिने घरी का आली नाहीस? तिचे वडील गोड बोलतात. त्यांचं समर्थन करत आईही म्हणते, हो बाळा, आम्ही तुला खूप मिस करतो, घरी परत ये. ते तिच्याशी प्रेमानं बोलत तिचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असतात. मूळ हेतू असा की तिच्या लहान बहिणीला करणजवळ नेऊन काही फायदा मिळवता येईल. पण करणच्या लक्षात येतं की ती मुलगी खूपच चिपकून वागते आहे. तो त्या गर्दीतच तिच्या कानाखाली थप्पड मारतो. ती दूर जाऊन खाली पडते. थप्पडचा आवाज ऐकून अंजली, तिचे आई वडील तिकडे बघतात. करण रागात ओरडतो, तुझी हिंमत कशी झाली मला स्पर्श करण्याची? स्नेहा, अंजलीचे वडील, जे तिचे सावत्र वडील होते, तिला उठवतात. करण अत्यंत संतप्त होतो आणि आपल्या बॉडीगार्ड्सना ऑर्डर देतो, तिला आणि हिला इथून लगेच बाहेर फेकून द्या. त्यांचे वडील हादरतात, कारण करणचा राग सगळ्यांना ठाऊक असतो. ते हात जोडून म्हणतात, कृपया माफ करा, मी यांना घेऊन लांब निघून जातो. ते करणच्या पाया पडायला पुढे झुकतात, पण करण त्यांच्याकडे रागाने पाहत राहतो. अंजली करणचा हात धरत म्हणाली, कृपया त्यांना जाऊ द्या. करणनं तिचं ऐकलं आणि मग रितिका आणि तिचा संपूर्ण परिवार घेऊन तिथून निघून गेला. करणही मग अंजलीसह आपल्या घरी परतला. घरी पोहोचल्यावर दोघांनी एकत्र आंघोळ केली आणि थकून झोपून गेले, कारण खरोखरच त्यांचा दिवस खूप थकवणारा होता. सकाळ उजळते. धवित हॉलमध्ये बसून वर्तमानपत्र वाचत असतो. आज करण ऑफिसला गेलेला नसतो, कारण त्याला आज पूर्ण दिवस अंजलीसोबत घालवायचा असतो. धवित करणला म्हणतो, आज तुम्हा दोघांनाही मंदिरात जायचं आहे. मी तुमच्यासाठी खास ड्रेस ठेवला आहे, तुम्ही दोघं तेच कपडे घाला. करण काही बोलणार इतक्यात धवित हसतच म्हणतात, नो वर्ड्स, पटकन तयार व्हा. करण आपल्या रूमकडे वळतो, तेवढ्यात धवित परत येतो. तुझ्या रूममध्ये नाही रे, माझ्या रूममध्ये ड्रेस ठेवले आहेत. करण धवितच्या रूममध्ये जातो आणि बॅग उघडतो. त्या बॅगमध्ये एक सुंदर शेरवानी ठेवलेली असते. त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटतं. थोड्याच वेळात दोघं घराबाहेर पडतात आणि मंदिराकडे निघतात. मंदिरात सर्व तयारी आधीच झालेली असते. पंडितजी त्यांची वाट पाहत असतात.
करण लग्नमंडपात बसतो. काही वेळात अंजलीही येते. पंडितजी मंत्रोच्चार सुरू करतात. बेटा, आता दोघं उभे राहा, पंडितजी सांगतात. दोघं उभे राहतात आणि एकमेकांना वरमाला घालतात. त्यानंतर सात फेरे सुरू होतात. प्रत्येक फेऱ्यावर ते एकमेकांना वचन देतात, सात जन्म सात निभावण्याचं. पंडितजी सांगतात, आता सिंदूर भरायला हवा. करण अंजलीच्या भांगात सिंदूर भरतो. मग पंडित म्हणतात, आता तिला मंगळसूत्र घाला. करण अंजलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. पंडित पुन्हा म्हणतात, ही लग्नविधी पूर्ण झाली आहे. आजपासून तुम्ही दोघं पती पत्नी झाला आहात. पाच वर्षानंतर एक सुमारे तीन वर्षांचा गोंडस मुलगा धावत येतो आणि थेट करणच्या मांडीवर बसतो. पप्पा, मला जेवायचंच नाही, तो मिश्किलपणे म्हणतो. करण त्याला हसत म्हणतो, असं नाही रे, जेवण न करता तू माझ्यासारखा मोठा कसा होशील? ठीक आहे, मी जेवेन, तो आपल्या गोड आवाजात म्हणतो. हा मुलगा म्हणजे करण आणि अंजलीचा पुत्र अर्णव. मम्मा मम्मा असं म्हणत तो अंजलीकडे जातो. ती त्याला गोष्टी सांगत जेवायला लावते. अर्णव खात खात विचारतो, मम्मा, माझे मामा कधी येणार? तेवढ्यात एक आवाज येतो, मी आलो आणि चॉकलेट्स घेऊन आलोय. हा आवाज होता राहुलचा, जो आता जवळपास पंचवीस वर्षांचा झालेला असतो. मामा. अर्णव धावत राहुलच्या गळ्यात पडतो. राहुल त्याला किस करतो आणि चॉकलेट्सही देतो. राहुलचं ऑपरेशन यशस्वी झालं होतं आणि तो आता पूर्णपणे बरा झाला होता. धवित आता वृद्ध झालेला असतो. तो काठीच्या सहाय्याने चालतो, पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान असतं, कारण त्यानं आपल्या मुलाचा मुलगा पाहिला होता. आता त्याला मरणाचीही भीती उरलेली नव्हती. ही कथा होती एका स्त्रीच्या अपमानातून स्वाभिमानापर्यंतच्या प्रवासाची, एका प्रेमाच्या प्रतिशोधातून प्रेमाच्या विजयापर्यंतची आणि एका कुटुंबाच्या मोडकळीतून नव्या सुरुवातीपर्यंतच्या वाटचालीची. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा आपल्याला कशी वाटली comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथेसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन कथेत, तोपर्यंत धन्यवाद.